मुंबईसह राज्याला गेले 2 दिवस पावसानं झोडपून काढल्यानंतर आता मुंबई आणि ठाण्यामध्ये मात्र पावसाचा जोर ओसरलाय. मुंबईतलं जनजीवन पूर्वपदावर आलंय. मध्य रेल्वेवरची वाहतूक सुरळीत मात्र धीम्या गतीनं सुरू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाची संततधार सुरूच आहे. नालासोपारा, वसई, विरार भागामध्ये आज देखील सखल भागामध्ये पाणी साचलं होतं. या ठिकाणी अनेक भागातून नागरिकांना बाहेर काढून विविध निवारा केंद्रांमध्ये ठेवण्यात आलं. मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. पाताळगंगा नदीनं इशाराची पातळी ओलांडली आहे. कुंडलिका आणि माहिसदरा नदीनंही धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि नदीचं पाणी रस्त्यावर आल्यामुळे गोवे गावाकडे जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. नवी मुंबईला पाणी पुरवठा करणारं खालापूर तालुक्यातलं मोरबे धरण 100% भरलं आहे. महाड तालुक्यातल्या शिवथर भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि यामध्ये कुंभे शिवथर गावातली स्मशानभूमी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेली आहे. तसंच अनेक गावांचा संपर्क तुटलाय. रत्नागिरी जिल्ह्यातही सकाळपासून पावसाचा जोर कमी झाला आणि त्यामुळे सर्व नद्यांची पाणी पातळीही कमी होत आहे. जगबुडी नदी अजूनही धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे, तर कोदवली नदी इशारा पातळीवरून वाहत आहे.